एकलहरे तालुका आंबेगाव येथे कळंब बायपास चौकात भरधाव वेगाने जाणाऱ्या खाजगी बसने रस्ता ओलांडणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात मोटारसायकलवरील रुपाली प्रणल पडवळ, वय वर्ष 30, म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव या महिलेचा जागीच मृत्यू झाला होता. रुपाली पडवळ यांच्या मृत्यूनंतर ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी हायवे प्रशासनाला जबाबदार धरत रास्ता रोको केला होता. एकलहरे चौकात भुयारी मार्ग व्हावा अशी मागणी पुढे आली आहे. या अपघातात मोटारसायकल चालविणारा अक्षय हनुमंत पडवळ, वय वर्ष 30, हा जखमी झाला होता. त्याच्यावर पुणे येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान दिनांक 9 रोजी अक्षय हनुमंत पडवळ याचाही मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच गावात हळहळ व्यक्त होत आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.